अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती आहे की येत्या चार डिसेंबरला गुरुवार या दिवशी दत्त जयंती आली आहे. आता दत्त जयंतीनिमित्त अठ्ठावीस नोव्हेंबर पासून आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या सप्ताहाला सुरुवात होणार आहे. म्हणजेच अखंड नामजप यज्ञ सप्ताह करायला सुरुवात होणार आहे. सात दिवस ह्या सप्ताह चालू असणार आहे आणि या सात दिवसाच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण असेल, यज्ञ याग असतील, सोबत प्रहर सेवा असेल, सर्व काही सेवा आपल्या सुरू असणार आहे. दिवस रात्र अक्षरशः स्वामींना दत्त महाराजांना एकटं सोडलं जात नाही या सात दिवसांमध्ये. तर मंडळींनो, प्रत्येकाची इच्छा असते की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आम्ही या सप्ताह काळामध्ये नक्कीच करावं. पण आपणास माहिती आहे की आपण सांसारिक आपण माणसं आहोत, काही ना काहीतरी अडचणी असतात, काही ना काहीतरी आपले म्हणजे प्रॉब्लेम असतात की जेणेकरून आपला या सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही. पण मनामध्ये कुठेतरी म्हणतात एक निराशा वाटते की नाही, मला सप्ताहामध्ये कुठली सेवा करायला जमली नाही. तर त्या प्रत्येकांसाठी मी सांगते आहे की नक्कीच तुम्ही निराश होऊ नका. मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितले आहे की तुम्ही तेरा नोव्हेंबर, आता आपला परवा तेरा नोव्हेंबर आहे, गुरुवार आहे, या दिवसापासून तुम्ही एकवीस दिवसांच्या दत्त जयंतीपर्यंतच्या भरपूर सेवा तुम्ही सुरुवात करू शकता. मागचे मी दोन तीन व्हिडिओ टाकले आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. त्यामध्ये जी तुमची सेवा योग्य तुम्हाला वाटते आहे त्या सेवेला तुम्ही योग्य वेळ देऊ शकत आहात. अतिशय मनोभावे श्रद्धेने ती सेवा तुम्ही तेरा नोव्हेंबर पासून सुरुवात करा. नक्कीच तुमची एकवीस दिवसांची दत्त जयंतीपर्यंत सेवा घडून येईल आणि तुमची जी काही मनोकामना इच्छा असेल ती नक्कीच तुमची दत्त महाराज स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. फक्त त्या सेवेमध्ये विश्वास हवा, तेवढा दृढ आपला विश्वास पाहिजे त्या सेवेमध्ये आणि एकाग्रता पाहिजे, बस एवढंच, आणि मनामध्ये श्रद्धा पाहिजे. तर मंडळींनो, आता अजून काही मी सेवा घेऊन आली आहे, आपल्याला ती तेरा नोव्हेंबर पासून तुम्ही सुरुवात करू शकता. तर मंडळींनो, तुम्हाला सांगू इच्छिते की ज्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे अति प्रमाणात संकट निर्माण झाली आहेत, त्या संकटातून योग्य मार्ग मिळत नाही आहे, सोबत हितशत्रूंचा त्रास तुम्हाला जाणवत आहे, काही ना काहीतरी कामं तुम्ही सुरू करतात पण त्याच्यामध्ये त्या हितशत्रू काहीतरी काड्या करत आहेत किंवा अडचणी निर्माण होत आहेत तुमच्या कामामध्ये, उद्योगधंदा असेल किंवा काही असेल त्यामध्ये अडचणी निर्माण होत आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमची मनोकामना पूर्ती व्हावी, तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हावी, तर नक्कीच त्यासाठी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी श्री गुरुचरित्र ग्रंथातला एक अध्याय मी सांगणार आहे, तो तुम्हाला पठण करायचा आहे. सोबतच तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्हाला दरिद्रता सोबत आर्थिक अडचणी, आर्थिक प्रॉब्लेम, डोक्यावरचं कर्ज, सोबतच पैशांचा ओघ घरामध्ये कमी झाला आहे, म्हणजेच काय तर माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर स्थावर होत नाही आहे, आलेला पैसा घरात टिकत नाही आहे, त्याला वेगवेगळे फाटे फुटून काही ना काहीतरी कारण निघून पैसा व्यस्त म्हणजे व्यस्त म्हणजे विनाकारण खर्च होतो आहे किंवा एक प्रकारे डोक्यावरचं कर्ज कमी होण्यापेक्षा वाढत चाललं आहे, उद्योगधंदा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये यश मिळत नाही आहे, भरभराट होत नाही आहे, मग कुठली तुमची स्वतःची नोकरी तुम्हाला प्राप्त नोकरी मनासारखी मिळत नाही आहे, सर्व आर्थिक प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या अडचणी आल्या. जर तुम्हाला या संबंधित भेडसावत असतील काही अडचणी तर नक्कीच त्यासाठी सुद्धा एक अत्यंत महत्वपूर्ण तुम्हाला अध्याय सांगणार आहे. तो आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, श्री गुरुचरित्र ग्रंथाचा त्रेपन्न अध्यायाचं जे काही आपली मोठी पोथी आहे तो जो वेद आहे तो अत्यंत पवित्र आहे. आपल्या आयुष्याचं सोनं करणारा तो ग्रंथ आहे. पाचवा वेद त्याला मानलं गेलं आहे. सोबतच त्या ग्रंथामध्ये आपले श्रीपाद श्री वल्लभ असतील सेवा, सोबतच आपले श्री नृसिंह सरस्वती महाराज आहेत, दत्त महाराज आहेत, यांच्या लीलांचं सत्य घटना त्याच्यावरती सांगितलेल्या आहे त्या ग्रंथामध्ये. ज्यांनी कोणी हा त्रेपन्न अध्यायाचा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आयुष्यामध्ये केलेलं आहे, प्रत्येक वर्षी करतात किंवा काही काही जण असे आहेत जे बारा महिन्यामध्ये बारा पारायण करतात आपल्या स्वगृही किंवा दत्त दत्त महाराज जिथे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये जाऊन जिथे ते करतात किंवा मठामध्ये करतात, केंद्रामध्ये करतात, तर त्यांना तुम्ही अनुभूती विचारा. आयुष्याचं त्यांचं सोनं झालं आहे, दत्त कृपा त्यांना प्राप्त झाली आहे. आणि ज्यांनी त्यांनी आयुष्यामध्ये काही अशा गोष्टी विचार केल्या होत्या पण त्या अशक्य वाटतात, त्या सुद्धा शक्य झाल्या आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये, फक्त आणि फक्त या श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या त्रेपन्न अध्यायाच्या पारायणाने. आता मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक आता त्रेपन्न अध्यायाचा हा ग्रंथ आहे, पण त्या त्रेपन्न अध्यायामध्ये किंवा बावन्न त्रेपन्न अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. प्रत्येक तुम्ही ज्यांनी कोणी पारायण केलं असेल त्यांना माहिती आहे, प्रत्येक अध्यायामध्ये प्रत्येक संकट, प्रत्येक अडचणी वेगवेगळ्या सांगितल्या आहे आणि त्याच्यावरती गुरु आपल्या जे काही दत्त महाराजांनी त्याच्यावरती योग्य तो मार्ग देखील सांगितलेला आहे. आणि जर आपण मनोभावे श्रद्धेने त्रेपन्न अध्यायामध्ये ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये अडचणी चालू आहेत, संकट चालू आहेत, त्यावरती जर आपण योग्य तो अध्याय रोज पठण केला किंवा दत्त जयंतीपर्यंत आपण रोज तो एकवीस दिवस पठण केला किंवा मनोभावे श्रद्धेने तुम्हाला इच्छा असेल तेवढे दिवस तुम्ही पठण केला तर नक्कीच त्याची फलप्राप्ती होते, म्हणजे होते. दत्त कृपा देखील तुम्हाला प्राप्त होते. असं नाही म्हणणार की तुम्ही आर्थिक संकटावरती मी जो अध्याय सांगतो अध्याय तुम्ही वाचायला सुरुवात केली की लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला करोडो रुपये भेटतील किंवा तुमचं कर्ज एका झटक्यात निवारण होऊन जाईल, असं नाही. कसं असतं, आर्थिक अडचणी आल्या, कर्ज डोक्यावरचं वाढलं की माणूस काय करतो, बेफाम वागतो. म्हणजेच काय, त्याच्या मनामध्ये फक्त आणि फक्त नकारात्मकच विचार येतात. एवढं मोठं स्ट्रेस डोक्यावरती असतं की त्याला त्याच्यामध्ये काय मार्ग योग्य आहे काय नाही हे सुद्धा कळत नाही. आणि त्याच्यामध्ये काय होतं, त्या संकट आलं, आर्थिक संकट आलं, कर्ज डोक्यावरचं वाढत गेलं की माणसं काय करतात, वाईट मार्गाला लागतात. वाईट मार्गाने कसा पैसा मिळवता येईल आणि कसं डोक्यावरचं कर्ज निवारण होईल त्याकडे बघतात आणि योग्य मार्ग सापडतच नाही, कारण की त्याची विचार बुद्धीच ती चालत नाही योग्य मार्गावर जाण्यासाठी. मग ते योग्य मार्ग तुम्हाला भेडा भेट भेटण्यासाठी, योग्य विचार तुम्हाला सुचण्यासाठी हे आपले जे अध्यात्म आहे ते कामी येत असतं. दत्त कृपा आपल्याला कामी येत असते. दत्त महाराज स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतात त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी. खूप जणांना या अध्यायांचे अनुभव आलेले आहेत. आता तुम्हाला माहिती असेल, खूप जणांना माहिती असेल की मी कुठल्या अध्यायापर्यंत अध्यायाबद्दल बोलत आहे. ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी नक्कीच या तेरा नोव्हेंबर पासून दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवस किंवा तुम्ही मनाला वाटेल त्या शुभ दिवसापासून तुम्ही या अध्यायांना सुरुवात करा. तुम्ही रोज सुद्धा नित्यसेवेसारखं रोजच्या सेवेमध्ये सुद्धा तुम्ही या दोन अध्यायाचं पठण करू शकता. करोडो लोकांना याची अनुभूती आलेली आहे, येत आहे म्हणून सांगते आहे. तर हे अध्याय कुठले आहेत, तर गुरुचरित्रातला तेरावा सॉरी गुरुचरित्रातला हा चौदावा अध्याय आहे आणि गुरुचरित्रातला अठरावा अध्याय.
आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, संकट आहेत, भरपूर संकट आहेत आयुष्यामध्ये, मार्ग मिळत नाही आहे, हितशत्रूंचा त्रास वाढलेला आहे, सोबतच तुम्हाला अ, कामाच्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नाही आहे, उद्योगधंद्यामध्ये यश मिळत नाही आहे, सगळ्यात महत्वाचं नकारात्मक विचाराने तुम्हाला भेडसावून टाकलेला आहे. तुमचा गुरुबळ जो आहे तो तुम्हाला स्ट्रॉंग करायचा असेल तर नक्कीच, आणि मनोकामना इच्छापूर्ती करायची असेल तर गुरुचरित्र ग्रंथातला चौदावा अध्याय तुम्हाला खूप फायदेशीर ठरणारा असा आहे. आपले हे चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय आपल्या गुरुचरित्राचे दोन अध्याय आहेत, हे आपले दोन मेरुमणी मानले गेलेले आहेत म्हणून सांगते आहे. आणि हे माझ्या मनाचं नाही तर या ग्रंथामध्येच दिलेलं आहे. संकटाचे, हितशत्रूंचे व अडचणींचे निवारण होऊन अभिवृद्धी व मनोकामनापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी अशी दत्तोपासना ही आहे. म्हणून नक्कीच तुम्हाला या ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. तेरा नोव्हेंबर पासून एकवीस दिवसांची दत्त जयंतीपर्यंत तुम्ही मनोभावे श्रद्धेने संकल्पयुक्त सेवा करू शकता किंवा विना संकल्प सुद्धा सेवा करू शकता. आणि दत्त जयंती नंतर सुद्धा तुम्ही रोज नित्य सेवेच्या तुमच्या सेवेमध्ये, रोजच्या सेवेमध्ये तुम्ही हे अध्याय रोज पठण करायला सुरुवात करा. जेमतेम दहा ते पंधरा मिनिटं फक्त लागतात. आता याच्यामध्ये बघा, अजून तुम्हाला सांगते की या अध्याय चौदाव्याचे तुम्हाला अजून फायदे काय होऊ शकतात. तर यात दिलेलं आहे की श्री गुरूंच्या चरणी दृढतर विश्वास व अतूट श्रद्धा ठेवून श्री गुरुचरित्र ग्रंथातील चौदाव्या अध्यायाचे तुम्ही जर मनोभावे श्रद्धेने दत्त जयंतीपर्यंत, त्याच्यानंतर तीन महिने, सहा महिने नित्यपूर्वक नित्यपठण केल्यास अचानक उद्भवलेली संकटे, हितशत्रूंचा त्रास, प्रापंचिक अडचणी, प्रदीर्घ आजार व अकाली मृत्यूयोग याचे निवारण होऊन गृहसौख्य, समृद्धी आणि समाधान प्राप्त होईल. बघा किती छान असा हा पॉवरफुल असा मेरुमणी म्हटलेला हा अध्याय आहे. म्हणून सांगते आहे गुरुबळ आयुष्यात स्ट्रॉंग व्हायचं. खूप जण, मी सांगेल की खूप जण हे अध्याय रोज पठण करत आहेत आणि दत्त जयंती किंवा स्वामी पुण्यतिथी असेल, स्वामी प्रकट दिन असेल तर नक्कीच याचं पारायण ते करतात, संकल्पयुक्त करतात आणि याची अनुभूती देखील भरपूर जणांना आलेली आहे. आता हे तुम्हाला जर तुम्हाला तर मी सांगेल की बा हे जो म्हणजे हा जो अध्याय आहे तो तुम्हाला कुठल्याही बुक स्टॉल वरती किंवा जिथे स्वामींचं केंद्र आहे, दत्त दत्त महाराजांचं मठ असेल, तिथे शॉप जर असतील जवळपास, तिथे तुम्हाला हे अध्याय भेटून जातील. याची मूल्य फक्त दहा रुपये आहे, पण तेवढंच प्रभावी हा ग्रंथ आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे झालं चौदाव्या अध्यायाचं का पठण करायचं आणि कशातून पठण करायचं ते पण सांगितलेलं आहे. मोठा श्री गुरुचरित्र ग्रंथाचा जो काही त्रेपन्न अध्यायाचा जी काही पोथी आहे ती रोज हाताळायची नाही. तो खूप पवित्र ग्रंथ आहे, त्याला रोज काढणं ठेवणं असं करायचं नाही. शिवता शिवचे हात लावायचे नाही, त्याची पवित्रता तेवढी राखली गेली पाहिजे. म्हणून सांगते की हे दोन अध्याय तुम्हाला कुठल्याही बुक स्टॉल वरती भेटून जाईल. आध्यात्मिक जिथे शॉप आहे तिथे सुद्धा तुम्हाला हे दोन अध्याय भेटून जातील. आता गुरुचरित्र ग्रंथातला अठरावा अध्याय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दरिद्रता सतावते आहे, दुःख आहे आयुष्यामध्ये, आर्थिक अडचणी आहे, डोक्यावरचं कर्ज वाढलेलं आहे, तर नक्कीच त्यातून मार्ग मिळण्यासाठी, आयुष्यामध्ये राजयोग येण्यासाठी श्री गुरुचरित्र ग्रंथातला अठरावा अध्यायाचं रोज नित्य नियमाने पठण करा. या दत्त जयंतीपर्यंत संकल्पयुक्त तुम्ही संकल्प सोडा, दत्त महाराजांना विनंती करा आणि तुमची इच्छा सांगा की अशा प्रकारचा आर्थिक अडचण आहे, दरिद्रता आहे, पैसे घरामध्ये टिकत नाही किंवा डोक्यावरचं कर्ज वाढलं आहे, त्यातून योग्य मार्ग मिळून मला या संकटातून तुम्ही मुक्त करा दत्त महाराज. नक्की संकल्पयुक्त ही सेवा रोज करा, मी खरं सांगते. आणि त्याच्यानंतर सुद्धा रोज पठण करा, आयुष्याचं सोनं आणि आयुष्यात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. सगळे आर्थिक प्रॉब्लेम्स तुमचे संपलेले असतील, अशा प्रकारचा हा ग्रंथ आहे. आता परत मी तुम्हाला सांगते, आता हे या ग्रंथामध्ये काय दिलं ते पण थोडक्यात तुम्हाला सांगते. दुःख व दारिद्र्य यांचे निरसन होऊन भरभराट व्हावी, घरात लक्ष्मी नांदावी, नोकरी धंद्यात उत्कर्ष व्हावा, सर्वकष अभिवृद्धी म्हणजे सर्व क्षेत्रांमध्ये तुम्हाला यश मिळावं, सोबतच भाग्योदय व्हावा असं वाटत असेल तर यासाठी अत्यंत प्रभावी ही दत्तोपासना आहे. ही नक्कीच तुम्ही करावी, मी खरंच सांगते, मनापासून करावी. खूप लोकांना याचे अनुभव आलेले आहेत म्हणून सांगते आहे. सोबतच तुमचं कल्याण होईल, समाधान व समृद्धी नांदेल, कर्जमुक्ती होईल, घरात चोरी होणार नाही हे पण याच्यात सांगितलेलं आहे. धंद्यांमध्ये यश मिळेल, सोबतच तुम्हाला घरात सुख शांती सुद्धा तुमच्या नांदेल. अशा प्रकारचा हा अठरावा अध्याय आहे, खूप महत्वाचा आहे. याचं मूल्य पण फक्त दहा रुपये आहे म्हणून सांगते आहे. हे दोन अध्याय रोज नित्य नियमाने उद्या म्हणजे परवा गुरुवार आहे, ते गुरुवार आहे, गुरूंचा वार आहे, दत्तांचा वार आहे, त्या दिवसापासून दत्त जयंतीपर्यंत या दोन अध्यायाचं नक्कीच पठण करा, मी खरंच सांगते आहे. आता तुम्ही म्हणताल की ताई फक्त हे ग्रंथच वाचायचे का, तर मी ते सांगू इच्छिते तुम्हाला थोडक्यात माहिती की फक्त आणि फक्त आम्ही सेवा सांगतो तुम्हाला, हे पारायण करा, हे अध्याय वाचा, ते करा, सर्व काही सांगतो, पण हे झालं अध्यात्म. पण गुरु महाराज किंवा आपले दत्त महाराज किंवा आपले जे स्वामी समर्थ महाराज आहेत ते केव्हा आपल्यावर कृपा करतात, केव्हा आपली इच्छा पूर्ती होते, ज्या वेळेस तुम्ही मेहनत करत आहात, कष्ट घेत आहात, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही अक्षरशः धडपडा करत आहात, ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रामाणिकपणे सत्याच्या मार्गावर तुम्ही चालत आहात, योग्य मार्गाने पैसा कमवत आहात, तुमची इच्छाशक्ती, तुमची विचारशक्ती, मन सर्व काही तुमचं शुद्ध आहे, चांगले विचार आहेत, इतरांबद्दल सुद्धा त्यांच्यावर दत्त कृपा आणि स्वामी कृपा खूप चांगली होत असते आणि तुमची इच्छापूर्ती सुद्धा होत असते. म्हणून सांगते आहे की अध्यात्म सुद्धा करावं, अध्यात्माच्या जोडीला आपल्याला कष्ट करणं सुद्धा भाग आहे, मेहनत घेणं सुद्धा भाग आहे. फक्त घरात बसून हे अध्याय मी चार चार घंटे वाचते, अं, पंधरा एकशे आठ माळीच करते, फक्त सेवाच करते असं नाही, सेवा करायचीच आहे.
कसं म्हणून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या मेहनतीला, कष्टाला नशिबाची साथ मिळायची असेल तर ती नशिबाची साथ आणि फक्त आणि अध्यात्मामुळेच मिळत असते. म्हणून तुम्ही प्रामाणिकपणे तुमचे कष्ट चालू ठेवा, मेहनत चालू ठेवा, तुमची म्हणजे योग्य वागणूक जी आहे ती सत्याच्या मार्गावर असू द्या. बाकी सगळं काही तुम्ही स्वामींवरती, दत्त महाराजांवर सोडून द्या. त्यांना माहिती आहे तुम्हाला कधी काय केव्हा द्यायचं आहे. योग्य वेळ आली की ते तुम्हाला सगळं काही देतील. कोणाकोणाला उशिरा मिळतं, कोणाकोणाला लवकर मिळतं, पण ते कसं असतं, प्रत्येक जण आपलं नशीब घेऊन आलेलं असतं, म्हणून त्याच्या प्रारब्धाच्या भोगानुसार त्याला त्या सर्व गोष्टी मिळत असतात. म्हणून सांगते आहे, आपलं काम आहे मेहनत कष्ट करणे, प्रामाणिकपणे सत्याच्या मार्गावर चालणे आणि सोबत अध्यात्माची जोड त्याला देत राहणे, बस एवढंच आपलं कर्तव्य आहे. न मागता, मी तर खरं सांगेल, न मागता तुम्ही फक्त तुमची सेवा चालू ठेवा. आणि अजून एक सांगेल, नित्य सेवा चालू ठेवा. मी खरं सांगते, प्रत्येक व्हिडिओत मी सांगत असते, नित्य सेवा, पंचमहायज्ञ, कुलदेवी कुलदेवतांचा कुळाचार, हे त्याचा या तीन गोष्टींचा कधीच विसर पडू देऊ नका. एक वेळ देव कोपला तर गुरु तारेल, पण गुरु जर कोपला तर कोणी सुद्धा तारू शकत नाही. म्हणून सांगते आहे तुम्हाला, या तीन गोष्टी तुम्ही नक्कीच पाळायच्या आहेत आपल्याला. आणि त्याच्या सोबतीला आपल्या सर्व उपाय, पारायण, इतर ग्रंथाचं जे काही वाचन आहे, पठण आहे, ते आपल्याला करायचं असतं. अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की तुम्ही दत्त जयंतीपर्यंत म्हणजे परवा गुरुवार आहे त्या दिवसापासून तुम्ही करू शकता. सोबत त्याचे नियम अटी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हे संकल्पयुक्त भले आता हे दोन ग्रंथ श्री गुरुचरित्र ग्रंथातले दोन ग्रंथ आपण वेगळे वाचणार आहेत, तरी सुद्धा तुम्हाला घरामध्ये मांसाहार वर्ज्य करावा लागणार आहे. संकल्पयुक्त सेवा असेल, भले तुम्ही रोज वाचत आहात, विना संकल्प वाचत आहात, तरी सुद्धा तुम्हाला मांसाहार करता येणार नाही, कारण की दत्त महाराजांची सेवा आहे. सोबत तुम्हाला कुठल्या प्रकारचं व्यसन, अल्कोहोल वगैरे तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्म आला तर तुम्हाला सेवा स्किप करावी लागेल आणि नंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. सोबत सुतक विटाळ पडलं तर तुम्हाला थांबावंच लागेल, परत तुम्हाला संकल्प सोडून परत सेवा चालू करावी लागेल तुम्हाला. आणि अजून एक गोष्ट, परान्न कडकडीत बंद करायचं आहे, परान्न घ्यायचं नाही, कुणाचंही खायचं नाही. नंतरची गोष्ट म्हणजे की ज्यांना कोणाला संतती प्राप्तीसाठी ही सेवा संकल्पयुक्त करायची असेल त्यांनी मी खरं सांगेल की ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तर चालेल, पण जर ज्यांना तो प्रॉब्लेम काही नसेल पण इतर प्रॉब्लेम आहे त्यांनी नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन नक्की करावं आणि नक्कीच याची अनुभूती घ्या. ज्यांना कोणी जे कोणी या ग्रंथाचे रोज वाचन करत आहे, ज्यांना अनुभूती आलेली आहे, त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये त्यांचे अनुभव सांगावे, जेणेकरून इतरांना सुद्धा त्याची म्हणजे एक प्रेरणा मिळते आणि ते सुद्धा सेवेला अतिशय उत्स्फूर्तपणे ते चालू करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.